काय रे नाम्या?
मी काय करायचं?
जी दादा साहेब.
एवढंच का?
बस एवढंच बोलायचं, पुढचं काहीच बोलायचं नाही. पुढे मी सांभाळून घेईन.
चालेल.
हा चालायचं.
हा. चलो.
चलो.
चलो. गेलो बाजारात, आल्या गवळणी, त्याच्या समोर तुम्ही मला म्हणणार, काय रे राम्या, मी काय करायचं?
जी दादा साहेब.
एवढंच ना?
बस बस बस.
गेलो बाजारात, आल्या गवळणी, त्याच्यासमोर तुम्ही मला म्हणणार, काय रे राम्या, मी काय करायचं?
जी दादा साहेब.
एवढंच ना? गेलो बाजारात, आल्या गवळणी, त्याच्यासमोर तुम्ही मला म्हणणार, काय रे राम्या, मी काय करायचं?
मी काय करायचं? पुन्हा मिले अक्काली शेतारी दे.
हा.
तिथे गेल्यावर मी तुला म्हणणार, काय रे नाम्या?
मी काय करायचं?
जी बहिणा मालीच वाकाड आहे ना तो. काही बोलू नको, चल.
काय रे राम्या?
सांगन तुले
लय
घरी घरी वाकाड आहे ना बहिणा.
मग पहिले वाकी नाही का तू?
चल चल.
चला. नाही नाही, आधी गोमाले रे तो माले.
याला म्हणाय कुंजवन.
कुंजवान.
काय कुंजवनाची शोभा!
काय कुंजनाची शोभा!
जसे जसे इंद्र भवनम.
जशी उंदराची भाऊ.
इंद्र भवनम.
माफी नाही तू मुझे.
मित्रा आली, ह्याच मार्गाने गवळण येतील.
वो. हा.
आली गाऊन झाली का?
दाबली.
आली गाऊन झाली का?
दाबली.
आली गाऊन झाली का? मारता मारता मेली.
देवाला पावली.
एक अर्धी जवळ घातली.
मिशनरी कामा.
तू
बाग टाकल काम पडेल भाऊ.
काही नको टाकू.
मी बी हातवर बाग आलो.
जा.
जेवण पण.
आली.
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 गवळण आली.
का आली?
कोण आली?
सरदार.
तिला जाऊन विचार, तुमच्याकडे माल काय म्हणा.
आपण. बाई बाई तोंडकडे हो.
बाई ना तोंड साला आराम तोंड खाली असतं का?
मग.
तोंड वरती आहे. तिला विचार, बोल तिच्यासोबत बोल, नुसतं बोल.
बोलू.
ताई, आका, आका असं काहीतरी बोल तिच्यासोबत.
हो. हा. ओ अक्का, ओ ओ मावशी, ओ जीज मावशी, ओ बहीण, ओ ताई, ओ मोठी माय, ओ भद्रा पाती, काय म्हणत असेल? हा, ओ जिलंबी, ओ वडापाव.
बोलत नाही?
नाही.
जाऊन तिला डायरेक्ट बायको बोल.
जोडीदार बोलीन राहिली ती.
बोलत नाही?
नाही.
जाऊन डायरेक्ट बायको बोल.
का बायको?
हा.
मग गोमाले ते आपले.
अरे घाबरू नको मित्रा, तुला जर त्या बाईने मारलं, तुझ्या छातीवर पाय देऊन मी उभाच आहे.
हा. हा, मग चांगला मोठं पतुना गच्चा पाड माले.
तुला जर मारता मारता मारून टाकलं, तरी इथे उभाच आहे.
हा. जागावर जे मारता मारता बी मार टाक.
उभाच आहे.
मा बिला वावनी. मसन काय मा बिली का तरी.
तरी इथे उभाच आहे. तुला जर जाळून टाकलं,
जाळी बी टाक तरी बी. आणि त्याने राग बी विकी तरी बी.
तरी इथे उभाच आहे.
आणि त्याला पोपडा बी उडी घ्या तरी बी.
उभाच आहे.
जागा कोण सोडशे आपण?
मित्रा, मला माहिती आहे, माझ्या संजयाचा दारू होईल, त्या दिवशी तांबे घेऊन कारमध्ये बुंदी खायला येणार.
हा. हा.
का हो, इकडली कच कच मंडळी.
ताव्यामध्ये बुंदी का आले ना?
तांबे घेऊन बुंदी खायला येणार.
हा.
उरली बुंदी तांब्यात भरणार, घरी घेऊन जाणार.
हा.
अजून खाणार.
अजून खाणार.
सबगांमध्ये.
घर बी घेऊन जाणार.
मग.
भाऊ.
हो.
गोड गोड तो नाही जिथं ना.
मग, मग.
मग काय असं मिठा चाली ना तुले?
मग मिठा नाही रे.
फिका. हा, फिका चाली ना.
गोड गोड.
गोड.
मिठा, मिठा नाही.
हा?
मुसलमान नहीं है मैं, मीठा नहीं चलता मेरे को.
फिका चालता ना?
गोड गोड.
मग गोड जिलेबी ली गया ना तू आता?
हा, हा, गोड गोड.
आणि काय तिका चाली ना?
हा, काय?
भाऊ.
हा?
जिलेबी ना वाटना म्हणा ती तुरणी चालव का?
काय बोलतो न काय राहतो हरामखोर.
आणि मग?
जा, जाऊन डायरेक्ट बायको बोल.
बायको?
बोल.
साधी पोरीले कधी एकच बुक्का मागा टाकी ती मग. जाय ना.
बोल.
आओ बाई.
आई, याला काय लाज वाटते? नालायक, बेशरम.
साला हरामखोर, मी त्या बाईले आवरे राहून तू खुशाल ट्रॅक्टर ट्रॉली जोड आहे ना?